येवले शहरातील आधार कार्ड सेंटर संदर्भात तहसीलदार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवेदन. येवला शहरातील सुमारे साठ हजार लोकसंख्या असलेल्या येवले शहराला फक्त दोन आधार कार्ड सेंटर सुरू असून चालू शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याने विद्यार्थी व नागरिकांना धावपळ सुरू आहे. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आधार सेंटरवर काम होत नसल्याने फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एका दिवसाला एका आधार सेंटरवर फक्त तीस ते पस्तीस आधार कार्ड अपडेट होतात आहे. त्यातच कायम लाईट तसेच ऑनलाईन सर्व्हर डाऊनचा प्रश्न नेहमीचाच अहिराणीवर आला आहे. तसेच येवला तहसील कार्यालय, नगरपालिका कार्यालय येथे असलेले आधार कार्ड सेंटर सुद्धा गेल्या चार महिन्यापासून बंद अवस्थेत आहे. तात्काळ जुन्या आधार सेंटर सुरू करावे व नवीन आधार सेंटर वाढवण्याची मागणी शरद पवार पक्षातर्फे शहर अध्यक्ष योगेश सोनवणे व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केला आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय माणिकराव शिंदे यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते तहसील कार्यालयावर आम्ही आलो आहोत. येवले शहरामध्ये आधार कार्ड सेंटरची फार मोठी समस्या झालेली आहे. शहरात केवळ दोनच आधार कार्ड सेंटर आज रोजी चालू आहे. तहसीलमधील आधार कार्ड सेंटर जवळपास चार महिन्यापासून बंद पडलेलं आहे. शहरामध्ये सध्या शैक्षणिक दाखले सर्व प्रत्येक कामासाठी अपडेटेड आधार कार्ड विद्यार्थ्यांना, पालकांना लागत असते व ह्या दोन सेंटरवर चाळीसच्या वर आधार कार्ड सेंटर रोजचे अपडेट होत नाहीत. त्यामुळे शहर व तालुक्यातीलही विद्यार्थी शहरात येतात, तेही इथंच अपडेटसाठी येतात. त्यामुळे ह्या येवले शहराला आज अधिकाधिक आधार कार्ड सेंटरची खूप गरज आहे. त्याकरता आम्ही आज तहसीलदार साहेबांकडे आपण लवकरात लवकर दहा नवीन आधार कार्ड प्रभाग वाईज प्रत्येक प्रभागाला एक आधार कार्ड सेंटर याप्रमाणे आपण आधार कार्ड सेंटर द्यावे अशी विनंती करण्यासाठी त्यांना आलेलो आहोत. तसे.